बाबरा येथील लंपी आजारानं शेतकऱ्यांचे संकट वाढले. सिल्लोड एक्सप्रेस प्रतिनिधी अस्लम शेख. फुलंब्री तालुक्यातील बाबरा इथं लंपी आजारानं पुन्हा थैमान घातले. एका महिला शेतकऱ्याच्या सहा जनावरांना लंपी आजाराची लागण झाली असून, त्यापैकी एका गायीचा मृत्यू झालाय. सरला कचरू मैंद या महिला शेतकऱ्यांच्या गोठ्यात एकूण 22 गायी आहेत. त्यापैकी सहा गायींना लंपीचा संसर्ग झाल्यानं दुधाचं उत्पादन कमी झालं असून मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. शेतकरी वर्ग सांगतो की, दिवाळीच्या सणासुदीच्या तोंडावर असा आर्थिक फटका बसणं अत्यंत दुर्दैवी आहे. बाबरा परिसरात गेल्या काही दिवसांपासून लंपीचा फैलाव सुरू असून अद्याप पशुवैद्यकीय विभागाकडून कोणत्याही ठोस उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे शेतकरी वर्गानं तातडीनं लंपी आजारावरील लस आणि औषध उपलब्ध करून पशुधनाचं रक्षण करण्याची मागणी केली आहे. बाबरा परिसरातील परिस्थिती गंभीर असून प्रशासनानं त्वरित हस्तक्षेप करून या रोगाचा फैलाव रोखावा अशी मागणी शेतकरी करत आहेत.